नमस्कार. आता पार्थ हा ऑफिसला जायला निघालेला असतो आणि तो काव्याची वाट बघत असतो आणि पार्थसोबत रम्यासुद्धा थांबलेली असते काव्याची वाट बघत. पण काव्या ही तयार होऊन येते, त्या दोघांकडे लक्ष न देता तशीच पुढे जात असते. तेव्हा लगेच रम्या म्हणते, ओ मॅडम मॅडम कुठे निघालात? आम्ही थांबलो तुझ्या तुमच्यासाठी आणि तुम्ही निघालात. तेव्हा लगेच काव्या म्हणते, कुणी सांगितलं होतं तुम्हाला थांबायला, जायचं ना? तेव्हा रम्या म्हणते, अगं पार्थ थांबलाय तुझ्यासाठी, तुला सोडणार आहे तो तुझ्या कॉलेजला. तेव्हा काव्या म्हणते, काही गरज नाही आहे, कशाला बोलून दाखवायला, माझी कामं करायची आणि नंतर बोलून दाखवायचं, नकोय मला तुमची मदत, अजिबात नकोय. आणि कोणी सांगितलं हो तुम्हाला इथे थांबायला, माझी वाट बघत जायचं ना तुम्ही तुमचं, मी जाईन माझी, मी अजिबात तुमच्यासोबत येणार नाही. आता काव्याने चढवून आवाज चढवून पार्थशी बोलल्यामुळे रम्याला राग येतो. आता रम्या काव्यावर हात उचलते. तेव्हा आता लगेच पार्थ रम्याला ढकलून देतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोवर हात उचलायची? तुला कुणी अधिकार दिला माझ्या बायकोवर हात उचलायचा? ती जरी मला काही बोली ना तरी मी बघून घेईल, तो आमचा प्रश्न आहे, आम्ही नवरा बायको काही करू, तू का मध्ये पडतेस? आता काव्यासुद्धा रम्याला म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्यावर हात उचलायची? आणि तिचा हात झटकून देते. आणि आता पार्थ काव्याला म्हणतो, चला तुम्हाला कॉलेजला सोडतो, आणि तो रम्याला विचारतसुद्धा नाही. आणि आता काव्या जाऊन पार्थच्या बाजूला बसते आणि दोघंजणंसुद्धा निघून जातात. आता रम्या ते बघत असते आणि रम्याला खूपच राग येतो. आता काव्या ही कॉलेजला येते. कॉलेजला आल्यावर तिची मैत्रीण अनिशा हिच्याशी बोलत असते. ती दिवसभर तिच्याशी बोलत असते, पण दिवसभर ती जीवाचं नाव अजिबात घेत नाही. नुसतं पार्थ एके पार्थ, पार्थ एके पार्थ, नुसतं पार्थचंच नाव घेत असते. तेव्हा अनिशा बोलते, काव्या तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का? अगं आज तू दिवसभर माझ्याशी बोलतेस, पण तुझ्या बोलण्यामध्ये आज दिवसभरात एकदासुद्धा जीवाचं नाव आलं नाही. तू नुसतं पार्थबद्दल बोलतेस, तू पार्थच्या प्रेमात तर पडली नाहीस ना? आता मात्र काव्याला राग येतो. काव्या म्हणते, अनिशा काहीही बोलू नकोस, मी तुझ्या त्या काकाला जाऊन भेटले, लॉयर काकाला, पण काही फायदा नाही. ते मला सगळं चुकीचा सल्ला देत आहेत. ते सांगतात पार्थवर नको ते आरोप कर, नाहीतर घरच्यांवर आरोप कर. मी असं नाही करू शकत ना. तेव्हा अनिशा म्हणते, मग आता काय करणार आहेस तू? मला तर वाटतंय तू सरळ जाऊन सगळं पार्थला सांगावं, पार्थ तुला समजून घेईल. ती म्हणते, आणि जर नाही घेतलं आणि त्यांनी स्वतःच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट केलं किंवा माझ्या ताईने केलं, ताईला तर विश्वासघात सहन होत नाही. ती म्हणते, एक वेळेस मी माझं नुकसान सहन करेन पण विश्वासघात सहन करणार नाही. आणि जीवा तर माझ्या बाजूने अजिबात नाही आहे. मी काय करू ना, मला तेच समजत नाही आहे अनिशा. अनिशा म्हणते, मग एक काम कर, तू आता ना पार्थकडेच लक्ष दे आणि पार्थशीच संसार कर, पार्थला ॲक्सेप्ट कर. आता काव्या रागाने अनिशाकडे बघते आणि तिथून निघून जाते. आता इकडे रम्याचा जळफळाट झालेला असतो, कारण पार्थ तिला घेऊन गेलेला नसतो ऑफिसला. मग रम्या ही ऑटोने ऑफिसला येते. आल्यावर ती पार्थशी बोलण्याचा प्रयत्न करत असते, पण ऑफिसमध्ये पार्थ काही तिच्याशी अजिबात बोलत नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.